मी विनायक चव्हाण, रियांश मल्टी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये एक गोल्ड डायरेक्टर आहे आणि स्वस्थ भारत अभियानाअंतर्गत मी एक आरोग्य सल्लागार म्हणून पण काम करतोय. अ, खूप आनंद होतोय. आपण डॉक्टर साहेबांना प्रोडक्ट रेफर केले होते, तर डॉक्टर साहेबांच्या मुखातून ऐकूया की त्यांना अ, काय रिझल्ट आलेले आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण जाधव. मी B M S M D आहे. मी जालना येथे खूप दिवसापासून जनरल प्रॅक्टिस करतोय. सप्टेंबर महिन्यामध्ये विनायक सर माझ्याकडे आले होते, त्यांची भेट झाली. त्यांच्या माध्यमातून मी या परिवारामध्ये जॉईन झालो आणि माझ्या स- माझ्या घरामध्ये हेल्थ इश्यू होते काही. त्या सर्वात महत्त्वाचा रिझल्ट म्हणजे मी माझ्या आईला टेल्मा फोर्टी नावाची बीपीची गोळी होती. समाजात असं सांगितलेलं आहे की बीपीची गोळी कधीच मरेपर्यंत बंद होत नाही, बीपी असो, शुगर असो. तर मी हे माझ्या आईला दिलं आणि तीन महिन्यामध्ये बीपीची गोळी शंभर टक्के बंद झालेली आहे. आज गोळी बंद होऊन आणि अमृत ज्यूस अजूनही चालू आहे. चार महिने झालेत गोळ्या बंद आहेत, कसलाही त्रास नाहीये. याच्यामध्ये मी समाधानी आहे. त्याच्या कॉन्फिडन्सवर मी.